बघ हे बघ. हम्म.
दाखव शेंगाने अंडी दाखव अजून.
खतरनाक. हा.
ह्या वाटाण्याच्या शेंगा.
हम्म या बघा वाटाण्याच्या शेंगा जबरदस्त शिजल्या आणि आतमध्ये अंडी तर जबरदस्त शिज.
तुम्हाला ह्याच्या शेंगा भेटल्या कसल्या त्या?
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या आपल्या कोकणामध्ये आहे ना जबरदस्त थंडी पडले आणि या थंडीचा आनंद घेण्यासाठी आज आम्ही बनवणार आहोत पोपटी. आणि पोपटी म्हणजे माहिती आहे ना, मडक्यामध्ये जे बनवतात जेवण त्याला आपण पोपटी बोलतो. तर आज पोपटी बनवायला सगळे हे बघा इकडे जमलेले आहेत, तयारी सगळी सुरू आहे. चिकन आहे, अंडी आहेत, असं सगळं काही आपण त्याच्यात वापरणार आहोत. बघूया कशा प्रकारे करता येते, कारण कोकणामध्ये आहे ना पोपटी करण्याची मजा जबरदस्त आणि थंडीमध्येच मजा असते.
अरे ते ना त्याचा खेमा कर.
तर बघा इकडे सगळी तयारी चालली आहे.
त्याच्यात थोडा मसाला टाकू की
तर हे बघा आता सगळं तयारीला सुरुवात झाली आहे.
नाही नाही
याच्यात दोन बस होतील.
बघा आता इकडे चिकनला सगळे मसाले वगैरे ॲड करतायत चिकनमध्ये
बस होती.
हे जाऊ दे सगळं.
आणि सगळं मिक्स करण्यासाठी
एक मसाला त्याच्यात
ह्याच्यात दे मसाला थोडासा.
आणलेलं आहे.
टाक त्याच्यात सगळं नको, ह्याच्यात टाक.
आणि हे बघा आई आपलं मडकं धुवून आणलेलं आहे.
हा
नाही, तुला नाही देणार का?
ह्या मडक्यामध्ये आपण बनवणार आहोत जबरदस्त अशी पोपटी.
कुत्रा आहे हा बघ. सांबाराला जाऊ दे.
मग पाणी ओतून घेतलं त्यातलं वरचं दे मग
ह्याच्यात टाक.
टाकू याच्यात.
काढून.
चिकन मसाला टाकलेला आहे आणि इकडं चिकनला लावण्यासाठी मसाला तयार करतायत.
थांबता माझ्या
आणि भरपूर जण लागतात ह्याला बनवायला, असंच नाही,
त्यासोबत आहे अनिल अप्पा आहे, नाना आहेत, कैलास आहे, संतोष काका आहेत, अजून दोन तीन मेंबर आहेत.
दहा एक जण लागतात.
हे टाक त्याच्यात, मला रस्सा
मंडळी भरपूर लागते, एका मडक्यामध्ये साधारण दहा एक जण लागतात, पण आमची मंडळी कमी असल्यामुळे खायला भरपूर भेटणार आहे.
ए धर.
आणि आज आपण जेवणार आहोत मस्तपैकी आपल्या केळीच्या पानावरती. आणि हा बघा इकडे कैलास तयार करतोय सर्व. आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, चिकन मसाला टाकलेला आहे आणि आपला कोकणचा घरचा मसाला वाटून सुद्धा टाकलेला आतमध्ये. आणि इकडे आहेत हळदीची पानं आणि
केळीची
भांबरो भांबरो
त्याच्यावर त्या भामरूट.
हे
आज तर मेन आहे भामरूट.
हे शाकाहारी प्राणी खातात.
हा शाकाहारी प्राण्यांसाठी, आणि आम्ही खाणार त्याचा मांसाहारी करून त्याच्यासाठी वापर.
अमृत टाकायची.
हे बघा आता, तर बघा आता आतमध्ये थर लावायला सुरुवात केली नानाने. पहिलं टाकलंय भामरूट, त्याच्यावरती केळीचं पान आणि त्याच्यावरती लावणार चिकनचा थर. तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता, त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल तुम्हाला कसं काय बनवतायत ते. एकावर एक थर चढवत चाललेत नाना, कारण चिकन कमी असल्यामुळे पानांचे थर जास्त करावे लागणार आहे, <laughs> शिजायला पाहिजे.
हे टा
आता आपण चढवणार आहे याच्यावरती मस्तपैकी असा चिकनचा थर.
खाली भांबरूट टाकले आधी.
हे बघा, छोटी मंडळी पण आहेत. छोटी मंडळी जबरदस्त खुश झालेली आहे, कारण ते पहिल्यांदाच बघतायत कसं हे काय बनवतायत आणि काय करतायत हे त्यांना सुद्धा समजत नाही.
मग वाटलं पण टाकलं.
भात कापताना नाही काय राहिली ना
कधी कधी बनवलं होतं? हा
मस्त मटण पण काउंटा पण शिजतात ती.
जबरदस्त लागतंय. आम्ही पहिल्यांदाच खाणार आहे. आता केळीची पानं लावली आहेत आणि साईडून सुद्धा लावले आहे.
आणि अंडी काय नंतर हवे ती नाही आहे, हे पॅकिंगला टाकू वरून.
आणि आता लावलेलं आहे हळदीची पानं.
अंडू
आणि आपला मेन शेफ अंडी घेऊन आलेला आहे अनिल अप्पा.
याला या धुवायला मला वेळ किती गेला रे.
हा बघा जबरदस्त पंधरा अंडी.
हे धुवायला वेळ किती गेला.
आणि बघा आता चिकन मडक्यामध्ये भरतायत.
हे अंडे पहिले साध्या पाण्यानं काढायला सांगितलं आहे काय? काढले.
हे धुवलेले बरे.
बघा चिकनचा थर तर लावून झाला आणि चिकनचा थर लावून झाल्याच्या नंतर
हाय पण
नको, ही अंडे अंडी टाक आणि त्याच्यावर ही पानं टाकून भांबरूट डायरेक्ट टाका.
परत एकदा पानं आणि त्याच्यावरती आपण टाकणार आहोत अंडी.
शेंगा हव्या अर्धा किलो नाही रे.
आणि बघा आतमध्ये अंडी भरलेले आहे मस्तपैकी. पंधरा अंडी म्हणजे काय खाई.
वाटाणा हवे, वाटाणा शेंगा
वाटाण्याच्या शेंगा आहेत, चालतील वाटाण्याच्या शेंगा पण
आता कुठं हा आता कुठं हाय असं
वरती टाकायच्याच फक्त आपल्याला, सोलायचे नाही वाटाणे. हम्म
तिथनं भरून नेलेलं ना.
आता डोक्यावर नेशील ना तू?
आता बघा अंड्याचा थर लावून झाला. अंड्याच्या थराच्या नंतर पुन्हा एकदा आपण लावलेले आहे, पुन्हा एकदा पानं लावलेले आहेत.
ए ए संत सापा माणूस कशाला आम्ही आणलेलं बारके काय रे
आणि त्याच्यानंतर आपण
पावट्याच्या शेंगा टाकून
पावट्याच्या शेंगा भेटलेल्या नसल्यामुळे आपण टाकणार आहेत आता मटर,
मटर.
मटारच्या शेंगा.
मटरच्या शेंगा.
ए दिदू जर हा ने
आणि नानाने जुगाड केलेला आहे, वाटा मटरचा जुगाड केला आहे नानाने. साधारण किती अर्धा किलो तरी मटर आहे ना हो.
हम्म.
मी अगोदर शोधू लागला आणि
मटरचा थर लावा. चला
आता हे डायरेक्ट हे घे, ह्या घे आणि मग ह्याच्यावर ही भरपूर आहे डायरेक्ट चेपू मग ह्या टाकल्या.
चला चेपून टाका तुम्ही पटापट.
आधी बघ
काय करायचं आहे तुला? ठेव जराशा.
पाव किलो
नाही राहू दे. हा बदल अरे
आता अशा प्रकारे आपली सगळी पोपटीचं सामान तर भरून झालं. आता सर्व लास्ट राहिलंय फक्त पॅकिंग. पॅक
याला भांबरूट शोधून ठेवली याला.
पाला सकट
हा आता उचलून काढत होता.
हे बघा डायरेक्ट पाला सकट पान पालं पण नाही काढलेलं आहे त्याची. मातीची अस्सल मातीची टेस्ट येणार आहे.
काय को कोकणची मातीचा सुगंध आज आपल्या जेवणात मिळणार आहे.
कोकणी माती.
नाही बघा सगळं मडक्यात तर भरलेलं आहे आणि मडकं सावरायचं काम दिलं अनिल आप्पा जवळ आणि गाडीत तर बसलेलं आहे आणि सगळे निघालेले आहात.
हे ह कोण जाता हे जबाबदारी माझ्यावर नको येऊ बाबा. ना ना, हे माझ्यावर जबाबदारी नको येऊ.
आणि आज आपल्यासोबत खास पाहुणे आहेत आपले मोहिते बाबा. मोहिते बाबा जरा इकडे इकडे एकदा बघा, एकदा हा दिसलाच पाहिजे तुम्ही.
झिंग बाबा, झिंग बाबा, जिम जिम बाबा,
हा मोहितेवाडीत ना खास खास पार्टीसाठी आलेले आहेत.
झिंग बाबा, झिंग बाबा, झिंग बाबा आलेले आहेत.
मडकं नीट सांभाळा. हा सगळी मंडळी आपली आता जिथं पोपटी बनवायची आहे ना तिथं सगळे आलेले आहे मंडळी. जबरदस्त अशा जंगलामध्ये आपण बनवणार आहोत. आणि पोपटीसाठी लागणार आपल्याला आग पेटवायला लागणार आहे. नानांनी त्याचा जुगाड केलाय बघा, केवढं लाकूड वडीत नाही त्यात, एकटे एकट्याच्या जोरावर सगळं खांद्यावर घेतलंय. सगळी सगळी सगळ्यांनी घाई केले पटापट. काट्या मोडायचं काम बघा किती स्पीडनं चाललंय. हे बघा झोंबले झोंबले.
सुनील बाबा ना घे.
ही घाई बघा तुम्ही किती चालले. सुनील सुनील बाबांची घाई.
पण मार
पोपटीची आता तयारी चालली आहे. लाकडं बिकडं सगळे गवत वगैरे लावतायत साईडून.
तिथं लाकडे चप्पा परत थर लावू आपण, समजलं?
आणि महत्वाचं म्हणजे काय, हे पूर्ण साईडून जर पॅकिंग आहे ना व्यवस्थित झालं पाहिजे, कारण आतमध्ये जे मडकं आहे ते चांगलं भाजलं पाहिजे, कारण ते मडकं भाजल्याच्या नंतरच आतले अंडी आहे, चिकन आहे ते शिजणार आहे.
नाही ते लावू दे त्याच्यावर पेटत.
त्याच्यामुळे व्यवस्थित पॅकिंग करून घ्यावं लागतं.
मग याला मोडलं तर
आणि हा बघा काय तो लाकूड तुटत नाही, तोडण्याचा प्रयत्न जोरानं चाललाय.
बस झाले रे, बस झाले रे, बस झाले अनिल, कशाला
भेटो काय?
आणि बघा आता आपली पहिलीच पार्टी आहे ही, पोपटीची पार्टी आहे ना, ही आपली पहिलीच पार्टी आहे या सीझनची तरी.
हा
आणि आम सीझनची असली तरी आमचीही पहिलीच आहे आयुष्यातली बघा. आणि जबरदस्त अशी आता पोपटीला पोपटी पेटवलेली आहे आणि आता सगळे शेकूट घ्यायला सुद्धा तयार आहेत.
पेटणार पेट
पोपटी आता पेटून झाले आणि सगळे सदस्य बघा साईडून उभे आहेत. आता कधी पोपटी शिजते आणि कधी खायला भेटते.
हा बा, लाकूड पडलं तर
हे जमिनीला पोपट नंतर काढू. थांब अनिल, येऊ दे बाहेर.
हा जरा इकडे साफ होऊ दे.
येऊ दे, येऊ दे वाटलं. मग लातन तोडवायचं काय रे?
तर फायनली आपली पोपटी शिजलेली आहे. बघा आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहे, बघूया कशा प्रकारे झाले ते.
सध्या लय मोठी
हे बघा आता हे बांबुर्ड काढतायत वरचं सगळं. आणि त्याच्यामध्ये आपल्या असणार आहे पहिला थर होता तो आहे वाटाण्याचा, वाटाण्याच्या शेंगा आणि त्याच्यानंतर अंडी. नानांना वास येतोय, कसं झालं नाना वासावरती सांगा आधी. हा सांगा इकडं.
वास येतो, भांबरुडीचा वास तेवढा येतो.
<laughs>
अरे भांबरुडीत ना ती.
आज जबरदस्त जबरदस्त झालंय बघ हे बघ. हम्म
दाखव शेंगाने अंडी दाखव आधी.
खतरनाक. हा
ह्या वाटाण्यांच्या शेंगा.
हम्म या बघा वाटाण्याच्या शेंगा जबरदस्त शिजल्या आणि आतमध्ये अंडी तर जबरदस्त शिजले.
तुम्हाला ह्याच्या शेंगा भेटल्या कशा द्या.
आणि
ती अंडी कशी शिजली? कशी झाली म्हणजे शिजली नाही.
हं? ती शिजली काय? तशीच घ्यायची असे क्रीम क्रीम.
सगळेजण बघायला जमलेत, कारण पहिल्यांदाच आपण ही पोपटी पार्टी करतोय. नानाने अंडी काढायला सुरुवात केली. अंडी शिजली काय?
शिजली फोडू.
फोड
फोडून बघ शिजलं काय अंड.
पाणी करून
कैलास बघतोय अंड शिजलंय का.
शिजलं रे.
शिजलं शिजलं असं असं होतं मग शिजलं.
शिजलं शिजलं, जबरदस्त. पहिलाच एक्सपिरियन्स आहे, बघूया. आणि चिकनला टेस्ट कशी आहे ती बघायला लागेल, कशी झालंय ते चिकन. पंधरा अंडी
याला गुमवाल्यानं उडवला ना वाटतं.
कसं शिजलंय बघूया. हे बघा जबरदस्त अंड सुद्धा शिजलंय. साधारण आहे ना पंधरा ते पंधरा ते दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनिटं होते आपली पोपटी आगीखाली.
पण जाल भरपूर केलेला होता.
जाल जबरदस्त सोडलेला होता, त्याच्यामुळे जबरदस्त शिजलंय. चिकन बघा कसलं शिजलंय, वाव.
मध्ये बसायला मग सगळे एकत्र बसले.
अंड तर घेतलंय हातात, चिकनची टेस्ट बघायची आपल्याला, पहिलाच एक्सपिरियन्स.
नको ते साप नाही ना.
आणि हे बघा चिकन, हा हा.
कुठला हा नव्हे कुठला झाकण वर काय
आणि हे बघा मित्रांनो अंडा आहे, इकडे चिकन आहे. पहिलाच एक्सपिरियन्स आहे, टेस्ट बघूया कशी झाली आहे.
चला बसा रे वाचले. चला ये. मला अंडी सोलायला हवेत ना पण.
मला
तिकडे आपल्या हवा खायला सोडून खायला.
कवटी सकट
खरंच एक नंबर टेस्ट झालाय, कारण आपण जे टोपात शिजवतो त्याची टेस्ट वेगळी आहे आणि मडक्यामध्ये शिजवलेलं आहे ना त्याची टेस्ट वेगळी आहे.
खाली समोर.
चिकनची टेस्ट एक नंबर भारी आहे.
हे थोडस मग माझं काम केलं.
एकदा तुम्ही पण करून बघा अशी पोपटी. तर हे बघा इकडे अंड सगळं आता पोपटी पूर्ण ओपन केलीच आहे.
बाजरी आहे, एवढी अंडी बाजरी आहे ती.
आता सगळं चिकन वगैरे बाहेर काढलेलं आहे आणि अंड सोलायचं काम सुरू आहे.
सुशांत कशा शिंगवला ह्याला आधी
हे बघा, हम्म हे बघा जबरदस्त अशी
ह्याला.
हे मला हे माझ्या बाटलीत पाणी टाक.
पहिल्या थंडीतली पहिली पोपटीची पार्टी आपली.
माझं मी टाकतो थांब. ऐकलंस काय? माझा ग्लास.
तर फायनली आता आपली चिकनची पोपटी पलटी मारलेली आहे. बघा जबरदस्त असं चिकन शिजलेलं आहे
काय ते खडकडलंय खडा आत वाटतं खालून चिकटून आला
आणि शिजलंय तर जबरदस्त, हळदीचे पानं पण वास पण जबरदस्त येतोय.
ते पानं भाजले एवढे झाले.
बघा हे सगळं मडक्यातलं आता चिकन आहे ना बाहेर काढलेलं आहे.
ती एक पली वाढली
फायनली आता आपली जेवायला सुरुवात झाली.
पण मी कसं मग मी त्याला लागलो
आधी नानाला विचार, नाना कसं झालं जेवण?
झक्कास.
झकास ना?
कोणाला बघा.
जगू आता कसं झालंय?
सुंदर सुंदर सुंदर, मस्त आला.
सुंदर ना? ओ मोहिते बाबा, कसं झालंय पोपटी?
हे सशा एक पली वाढ.
हा, मस्त झालंय.
कोणाला ए जगो.
अनिल अप्पा, कशी झाले?
तू वाढ, तू वाढ, तो घेणार नाही.
कायद्याचं वाढ आधी कायद्याचं वाढ.
मी घेतो रे, घेतो तू घेतो.
एक नंबर आहे बघा.
अरे घेतो मी. अरे घेतो, ए राजा घेतो.
तो तर नाही घेतो, पण त्यांनी सांगितलं मला.
होय बस.
गावाला नेऊन टाक त्याच्यात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आहे ना आपली पोपटीची पार्टी यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि चिकन पण एकदम भन्नाट झालेलं होतं. जर का व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
कोंबड्या.